नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संध्याकाळचं टायमिंग आहे, म्हणजे किती साडेसहा वाजलेले आहेत बघा. आणि आता इथं मुलं अभ्यास करायला लागले आहेत, बाहेर सगळा अंधार पडलेला आहे आणि मुलांचा अभ्यास पण मी इथं आता घेत आहे. स्वयंपाकाला चालू करायच्या अगोदर म्हटलं चला मुलांचा पण अभ्यास आज काय सांगितलं आहे, मुलांनी काय काय केलं आहे तो बघूया. तर वरत पहिल्यांदा दाखवत होता त्याचं काय काय झालं ते, आणि नंतर मग मी आरूचंसुद्धा बघून घेतलं. तर इथं मग मुलांचा अभ्यास बघितला की नंतर मग लगेच आपल्याला स्वयंपाकाला घालायला बरं पडतं. अधूनमधून येतच असतात ते, म्हणजे एखादा त्यांना काय प्रश्न पडला वगैरे तर स्वयंपाक करत करत त्यांना तो सांगायचा. तोपर्यंत मी त्यांना टी व्ही वगैरे काही लावू देत नाही. मग टी व्ही लावू देत नाही म्हटल्यानंतर मुलं पटपट अभ्यास करतात, मला दाखवतात आणि नंतरच मग मी एक दोघांना एक अर्धा पाऊण तास टी व्ही बघायला देते. दिवसभर त्यांना काही टी व्ही बघायला वेळ नसतो, कारण दिवसभर शाळेत असतात. तर तेवढंच मग मी त्यांना टी व्ही बघायला देते, जास्त काय टी व्ही त्यांना बघू देत नाही. आणि मला जास्त असं मोबाईल पण त्यांनी बघू नये असं वाटतं, पण सुट्टी दिवशी वगैरे थोडंसं ते जास्तच बघतात. तर मी खूप प्रयत्न करते त्यांना कमीत कमी मोबाईल बघावा त्यांनी म्हणून. तर इथं माझे कपडेसुद्धा प म्हणजे सकाळी जी आपण कपडे धुतो ना ती मी धुवून ती सु घड्या वगैरे घालून ठेवलेली, पण ही कपडे जी आहेत ना ती मी नंतर धुतलेली, कारण एकदम असं मला दुसरं काम होतं म्हणून मी थोडीशी कपडे बाजूला ठेवलेली आणि ती आता धुतलेली आहे, त्याच्यामुळे ही लेट सुकली. तर हा ब्लाऊज मी छान असा बोटनिक ब्लाऊज याच्यावरती शिवलेला आणि इथं अशी मी डिझाईन केलेली आहे बघा पोटलीची. तर काय झाले, याचे स्टोन निघायला लागलेले आहेत, पण ब्लाऊज इतका मला हा आवडतो. पाठीमागच्या साईडनं बघा बोटनिक डिझाईन आहे. ब्लाऊज इतका मला आवडतो की काय विचारू नका. पण स्टोन निघायला लागले त्यामुळे थोडंसं मन नाराज आहे, पण असू द्या, तरी पण मी हा ब्लाऊज घालणारच आहे, कारण हा ब्लाऊज खूप छान मला बसतो. पण प्रिन्स कट ब्लाऊज मी शिवलेला आहे विदाऊट विदाऊट क्रॉस पट्टीचा. तर एवढीच कपडे राहिलेली होती, ती पण मी आता घड्या घालून ठेवते आणि नंतर लगेच मग स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि नंतर इकडं मला देवाला दिवा वगैरे पण लावायचा आहे, तो पण पहिल्यांदा दिवा लावून घेते, कारण खूपच उशीर व्हायला लागलेला आहे. कारण आता दिवस जो आहे ना तो लवकर मावळतो, लवकर अंधार पडतो आणि माझा दिवा अजून लावायचा राहिलेला आहे. आणि सकाळी घासलेली ही भांडी होती ती अगोदर लावून घेते, जाळं मोकळं करते भांड्याचं. दिवसभर मला भांडी लावायला सुद्धा वेळ नव्हता, अर्जंट दोन तीन ब्लाऊज द्यायचे होते, त्याच्यामुळे मी अजून लॉगला सुद्धा लेट सुरुवात केली बघा. कारण दिवसभरात मला खूपच खरंच माझा आजचा दिवस जो आहे ना खूप बिझी गेलेला आहे, मला अजिबात वेळ नव्हता. ब्लाऊज द्यायचे होते अर्जंट, तर हुक लुक लावून मी सगळं ओके करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे सकाळची जी भांडी आपण स्वयंपाकाची वगैरे घासतो ना ती भांडी अजून लावायची राहिलेली होती. तसं तर मी दुपारचं भांडी वेळ एक वेळ असला ना म्हणजे कपडे आणायचे, घड्या घालायचे, नंतर सकाळची जी भांडी घासलेली असतात ती कपाटाला लावायची, हे सगळी कामं करून घेते एक पाच ते दहा मिनटात. पण आज वेळच नव्हता, तर आता आत्ता मी भांडी लावलेली आहेत. आणि बाहेर बघा खिडकीतून तुम्हाला दिसत असेल खूप अंधार पडलेला आहे. तर अगोदर दिवा लावून घेते आणि मग बाकीची कामं करते.
तर इथं दिवा लावून झाला की नंतर बाहेर तुळशीलासुद्धा मी अगरबत्ती लावते रोज संध्याकाळी. तर बाहेर ना दिवा लावायचं पण काही नाही, पण दिवा जर लावला ना तुळशीजवळ तर वारं खूप आहे आमच्या इथं आणि मग तो जातोच. मग रोज दिवा लावून असं जाणं म्हणजे वेगळंच वाटतं ना, म्हणून मग मी फक्त अगरबत्ती आणि हळदी कुंकू लावते. तर दिव्याला ना दिव म्हणजे इथं तुळशीला मी दिवळीसुद्धा केलेली आहे, पण ती झालेली आहे चुकीच्या दिशेला, त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये दिवा काही लावत नाही. बघू आता ते कधी नीट करायचं होते तोपर्यंत तर आहे हेच. आणि आता सर्वात पहिल्यांदा मी काय करते, भांडी सगळी जी आहेत ना ती अगोदर मोकळी करते घासायला, म्हणजे मुलांचे शाळेचे डबे आणि आपले भाजीचे ते पण काय मोकळे होत असतील तर. तर मुला वरदला तर इथं भूक लागली आहे, वरद चपाती भाजी खायचं म्हणतोय, पण मी म्हटलं आता राहू दे, आता मी तुला चहा करून देते, चहा आणि टोस्ट खा. तर वरद म्हटला होय, त्यानं चपाती घेतलेली ठेवली मग. आणि अगोदर ही थोडी थोडी भाजी वगैरे राहिली ते गरम करून एका वाटीत वगैरे काढून ठेवते आणि तोपर्यंत इकडं चहासुद्धा ठेवते, कारण वरदला खूपच भूक लागलेली आहे. तर तो थोडंसं खायला, आता जर चपाती त्याला चपाती भाजी दिली तर नंतर मग तो स्वयंपाक काहीच खायचा नाही, पोटभर जेवणार नाही नंतर, म्हणून अगोदर हेच करते, चहा टोस्ट थोडंसं तो खाईल. आणि आता काय झाले, आता मला एक फोन आलेला होता आणि अचानकच आता स्वयंपाक मी कॅन्सल केलेला आहे, कारण आता फक्त उपीट करणार आहे आणि थोडंसं पापड तळणार आहे, कारण फक्त उपीट पण काही खाऊ वाटत नाही, तोंडी लावायला म्हणून थोडंसं पापड तळणार आहे. कारण काय झाले इथं आमच्या इथं म्हणजे पाहुण्यांचा, आमच्या इथं म्हणता येणार नाही, थोडंसं एक चार पाच किलोमीटर अंतरावरती एका पाहुण्यांच्या मुलाचा बड्डे आहे, तर तिकडे हे जेवून येणार आहेत आणि मग करायचा आहे स्वयंपाक थोडाच. आणि सकाळच्या चपात्या पण थोड्याशा आहेत, भाजी पण थोडीशी आहे, मग थोडंसं उपीटच तेवढं करावं असं म्हटलं. प्लॅन चेंज केला एकदम. अगोदर मी भाकरी आणि कालवण करणार होते, पण आता ते नाही करणार, कारण एवढं केलं तर मग संपत नाही. शिळं खात बसण्यापेक्षा मग थोडंसं उपीट तेवढं आणि तोंडी लावायला म्हणून पापड करते, चपात्या पण आहेत आणि नंतर थोडीशी भाजी पण आहे. तर इथं अलीकडे दूध गरम करायला ठेवलं तोपर्यंत इकडं चहा पण झालेला आहे, तर तो वरदला देते खाली आणि तो मग खाईल लगेच. मग मी उपीटाची सुद्धा तयारी करून घेते. तर इथं मी मिरच्या, कोथिंबीर, टोमॅटो, आलं आलं सॉरी आलं नाही, हे घेतलेलं आहे आणि हे सगळं आता अगोदर धुवून घेते, कारण मी धुवून फ्रीजमध्ये नाही ठेवत, अगोदर ज्यावेळेस लागेल ना त्यावेळेसच ते धुवून घेते. तर इथं मग मी ते घेते आणि गरा पण मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण बाहेर ठेवला ना गरा की लगेचच म्हशी किडे आळ्या होतात, म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवते. तर फ्रीजमध्ये खूप दिवस गरा आहे असा राहतो, काहीसुद्धा त्याला होत नाही. तर वरदबरोबर मी सुद्धा थोडासा चहा पिऊन घेतला आणि लगेच आता इथं कांदे वगैरे सगळं घेतलेलं आहे, चिरून वगैरे घेते आणि लगेच उपीट करते. तर गरा जो आहे ना तो सगळाच घेतलेला आहे, म्हणजे एक किलो गरा इथं घेतलेला, तो मी सगळाच भाजून ठेवणार आहे छान असा तुपामध्ये, म्हणजे आयत्या वेळी आपल्याला जेव्हा लागेल त्यावेळेस पटदिशी आपल्याला करता येतं शिरा उपीट असं, म्हणून मी भाजून म्हणजे भाजून नंतर थंड झाल्यानंतर एका डब्यात भरून ठेवणार आहे. तर शे रव्यामध्ये बघा आळ्या जाळ्या असू शकतात, म्हणून मी अगोदर हे चाळून घेते, नंतर बघते थोडंसं काय आहे का ते. जरा गरा चांगला होता, त्याच्यामध्ये काय नव्हतं. आणि इथं बघा मी तांदूळ जे आहेत ना धुवून असं नितळायला ठेवलेले होते, तर ते आता इथं वाळू घालते. तर तांदूळ धुवून नितळून निवडून मग मी दळून आणते. म्हणजे तांदळाचं पीठ भज्यात वगैरे बेसनच्या पोळीत भज्यात लागतं, त्याच्यामुळे भजी जे आहेत ना कुरकुरीत होतात. बेसनची पोळीसुद्धा खूप छान टेस्टी लागते. म्हणून मग मी इथं तांदूळ सकाळीच धुवून नितळायला लावलेले आणि आता ते पसरवते थोडंसं. असंच ठेवलं का मग त्याला वास येतो, बुरा लागतो, म्हणून मी इथं पसरव पसरवलं. आणि पलीकडे मी फॅन पण लावलेला आहे, त्याला वारा लागते, सुकतील छान असं, म्हणजे मग मला उद्या दळून आणता येतील. तर इथं अगोदर हे सगळं चिरून घेते आणि लगेच गरात भाजून उपीटसुद्धा करून घेते. तर मैत्रिणी, तुम्हाला माझे व्लॉग आवडतात का? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला काय म्हणजे सांगायचं असेल, मला सजेस्ट करायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शक शकता मैत्रिणींनो. तुमचेसुद्धा अनुभव माझ्याशी कमेंटद्वारे शेअर करू शकता. तर त्याच्यामुळे आपल्यामध्ये एक छान असा संवादसुद्धा होईल. तर कांदे जे आहेत ना आमच्या इथं भरपूर महाग झालेले आहेत, पन्नास ते साठ रुपये किलो वांगे कांदे आहेत. आणि इथं हे जे कांदे आहेत ना छोटे छोटे आहेत बघा आकाराने, तर हे खूप मा म्हणजे मागे लागून त्यांच्याकडून मी चाळीस रुपये किलोनं आणलेले आहेत. तर छोटे कांदे जे आहेत ना ते थोडंसं रेट कमी आहेत, पण मोठे चांगले जे कांदे आहेत ना त्यांचं पन्नास ते साठ रुपये किलो असं रेट आहेत. तर ते काय नाही आणले, मग हेच मी छोटे छोटे जे आहेत ना तेच दोन किलो आणले. आणि माझं इथं चिरून वगैरे झालेलं आहे. तर आता इथं पहिल्यांदा मोठी कढई मी ठेवलेली आहे, कारण एक किलो गरा भाजायचा आहे. तर छोट्या कढईमधनं इकडं तिकडं भरपूर सांडतं, त्याच्यापेक्षा मोठीच कढई मी इथं ठेवलेली आहे. म्हणजे आपल्याला म्हणजे छान असं भाजता पण येतं. छोट्या कढईमध्ये मग इकडून सांडते का तिकडून सांडते सारखं लक्ष देत बसायला लागतं. आणि गरा आता इथं व्यवस्थित छान भाजून घेते आणि लगेच मग मी त्याच कढईत उपीट पण करून घेणार आहे. कढई मोठी आहे पण तरीसुद्धा मी त्याच कढईत करणार आहे, कारण वेगळी कढई मग भरवण्यापेक्षा ही कधी तर भरलेलीच आहे, मग याच्यातच लगेच करून घेणार आहे. गरा भाजल्यानंतर काढून घेते आणि लगेच मग करून घेते. तर कढई ही जी आहे ना माझी खूप जाड आहे. तर गरा भाजतोय कमी गॅसवर मी भा ठेवलं आहे तोपर्यंत ना इथं वेलची पूडसुद्धा करून घेते. तर साखर टाकून मी थोडीशी मग वेलची पूड करते, म्हणजे छान असं बारीक होते. तर कढई जाड असल्यामुळं गरा शक्यतो खालनं लागत नाही, कमी गॅसवर ठेवला तर अजिबात लागत नाही. तर इथं छान असा गरा माझा इथं भाजून झालेला होता आणि तो एका पातेल्यात मी काढून ठेवते, थंड झाल्यानंतर डब्यात भरून ठेवायचा. आणि इथं लगेच उपीट करून घेते. तर ह्या डब्यात मी ना आपण तळणीला जे तेल वापरतो ते काढून ठेवते, असं भाजीला वगैरे वापरायला म्हणून मी या डब्यात काढून ठेवते. आणि लगेच चपात्याला पण ते लावायला येतं म्हणून असं मी या डब्यात काढून ठेवते.
तर इकडं कढई तापते, तेल तापते, तोपर्यंत पूडसुद्धा करून घेते. तर वेळेचं असं बचत करावी लागते, कारण प्रत्येक कामाला असं एक्स्ट्रा ही छोटी छोटी कामं आहेत त्याला एक्स्ट्रा वेळ देऊन चालत नाही, कारण आपल्याला भरपूर कामं असतात. आणि इथं मग थोडंसंच तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये लगेच पापडसुद्धा मी तळून घेते तोंडी लावायला म्हणून. तर थोडेसे पापड मी जास्तच तळणार आहे, कारण मुलांना पण खूप आवडतात, ते सुद्धा आवडीनं खातात पापड. त्याच्यामुळे मग मी जास्तच पापड तळणार आहे. आणि मुलाला मग तोंडी लावायला काय असलं का मुलं मग छान अशा आवडीनं खातातसुद्धा. आणि त्यांच्या आवडीचा आज मेन्यू आहे उपीट. उपीट त्यांना खूप आवडतं. त्यांना फक्त उपीट केलं तरी चालतं, पण तसं मी करत नाही. संध्याकाळी पोटभर जेवणच करते. आता एवढं त्यांना थोडं थोडं खातील मग खातील मग नंतर मग झोपताना थोडंसं दूध द्यायचं, मग त्यांना बाकी काही लागत नाही. तर पूड जी आहे ना ती छान अशी चाळून घेते मी आणि त्याच्यातला वरचा जो चोथा आहे ना तो एका पिशवीत भरून ठेवते. म्हणजे काय होतं, तो आपल्याला चहा वगैरे टाक त्याच्यामध्ये टाकता येतो चोथा. आणि बाकीचं मग डबीत भरून ठेवते. तोपर्यंत इथं फोडणी पण देऊन घेतली. आणि बघा इथे या पद्धतीनं असं मी पिशवीत भरून ठेवते चोथा आणि ही पूड जी आहे ना ती एका डबीत भरून ठेवते. तो इकडं मी तोपर्यंत इकडं पण कांदा, मिरची, टोमॅटो टाकून छान असं परतून घेते उपीटासाठी. गरा तर काय आपण अगोदरच भाजून घेतलेला आहे. आणि इथं हे पूडसुद्धा पुडीत भरून ठेवते. आणि नंतर मग उपीट झालं का नंतर मग आता वरदनं तर आत्ताच खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे तो काही लगेच खाणार नाही. थोडंसं लेट त्याला द्यावं लागणार. आरूला तेवढं देणार, आरू मग खाईल. आरूनं काही खाल्लं नाही, तिला भूक लागली पण ती म्हटली मी झाल्यानंतरच खाते म्हणून. आणि वरदनं थोडंसं आता चहा टोस्ट खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे तो काही लगेच आता खाणार नाही. झोपायच्या अगोदर त्याला थोडंसं द्यायचं, जास्त पण तो काय आता खाणार नाहीच, पण आपण खायला लावायचं, नाहीतर मग सकाळी रात्रभर खूप टायमिंग होतं आणि मग भूक लागते सकाळी उठल्या उठल्या. तर चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान असं उकळी आल्यानंतर रवा जो आहे तो याच्यामध्ये वैरला आणि आता हे थोडंसं झाकून ठेवते, म्हणजे छान असा वाफलेल उपीट, छान असं वाफलेल. आणि कोथिंबीर मी काय अगोदर टाकत नाही, कोथिंबीर नंतर आता थोडंसं वापरलं का मग नंतर मग मी कोथिंबीर टाकते. तर कोथिंबीर टाकून एकदा छान असं हलवून घेते आणि थोडंसं झाकून ठेवते. तर उपीट छान होतं, वापरलं का उपीट छान होतं बघा, छान वापरल्यावर टेस्ट पण छान येते. तर हे असं झाकून ठेवते. आणि माझं उपीट पण झालेलं आहे. तोपर्यंत एवढी सारी भांडी पडलेली होती बघा, बेसन गच्च भरलेलं आहे, ती पण पटपट घासून घेते भांडीसुद्धा. आणि उद्या गुरुवार असल्यामुळे मला आज किचन ओटा वगैरे आजच सगळं स्वच्छ वगैरे करून ठेवायचं आहे, म्हणजे धुवून वगैरे. रोज तर आपण स्वच्छ करतोच, पण छान असं चांगलं धुवून मला आजच ठेवायचं होतं, म्हणून मी अगोदर हा भांड्यांचा राडा काढला. भांडी झाल्यानंतर मग इथं सगळं किचन ओटा वगैरे बेसिन वगैरे मी स्वच्छ केलं. बघा इथं छान वाटतं स्वच्छ असल्यानंतर.
तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.